एका पित्याला आपल्यासारखा पराक्रमी पुत्र लाभणं हे कोण भाग्याच. शिवरायांच्या वाट्याला ते भाग्य आलं होतं, स्वराज्याच्या वाट्याला ते भाग्य आलं होतं. आणि बघता बघता आता संभाजीराजे शिवरायांच्या सोबतीनं स्वराज्याच्या सीमा वाढवण्यासाठी दौडू लागले होते. शिवराय मोहिमा आखायचे आणि नेतृत्व संभाजीराजे करायचे. बघता बघता संभाजीराजांच्या शौर्यानं स्वराज्याच्या सीमा वाढल्या, वाढत राहिल्या, वाढतच राहिल्या. अखेर संभाजींचं वय झालं 17 वर्ष. महाराष्ट्र आनंदानं त्यावेळी नाहून गेला होता. रायगड तर अगदी ओला चिंब झाला होता. 750 वर्षाचा पारतंत्र्याचा अंधार हटणार होता आणि रायगडाच्या माथ्यावर स्वातंत्र्याचा सूर्य प्रकटणार होता. आणि सूर्य प्रकटला, राजे छत्रपती झाले. या म्लेंच पातशाहीमध्ये एक maratha एवढा पातशाह झाला, ही गोष्ट काही साधी झाली नाही असं बखरकरांनी त्याचं वर्णनही केलं. पण त्याच वेळी आणखीन एक घटना घडली. आतापर्यंत मराठे जास्तीत जास्त सरदार होत होते, संभाजी पहिले युवराज झाले. आतापर्यंत मराठे जास्तीत जास्त वजीर मिळवत होते, पण संभाजी पहिले छत्रपती पुत्र ठरले. अर्थात या घटनेपर्यंत संभाजी राजांवर एकही आरोप नाही, एकही डाग नाही, पण संभाजीराजे युवराज झाले आणि संभाजी राजांच्या चरित्राचं पाणी अशा काय पाटाला वळवण्यात आलं की मूळचा संभाजी राजाच हरवून गेला. खरं तर संभाजी राजांवर आतापर्यंत 60 नाटकं आणि 27 चित्रपट येऊन गेलेत. दस्तूर खुद्द शिवरायांवर सुद्धा एवढी निर्मिती झाली नाही. पण संभाजी नाटकाचे नट आहेत, मग नाटकात नटी हवी, त्याशिवाय नाटक कसं चालणार? संभाजी चित्रपटाचे हिरो आहेत, मग झाडामागं गाणी म्हणत पळणारी एखादी हिरोईन हवी, त्याशिवाय चित्रपट कसा चालणार? आणि मग जन्माला आलेल्या संभाजी राजांबरोबर कधीही जन्माला न आलेली स्त्री पात्र जोडली गेली आणि संभाजी राजांचं चरित्र बदनामीच्या वळचणीला जाऊन थांबलं. खरं तर दादा कोंडकेंच्या चित्रपटात एक गाणं आहे, चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटावर मोत्याचा घास तुला भरवीन ग. आम्हाला बरं वाटतं, चंदनाचा पाट आहे, सोन्याचं ताट आहे, मोत्याचा घास आहे, भरवायला ती आहे म्हटल्यावर आनंदच आहे. पण हेच गाणं माझ्यासारख्यानं जरा वेगळ्या पद्धतीनं म्हटलं, बाबळीच्या पाटावर, जर्मनच्या ताटावर हायब्रिडचा घास तुला भरवीन ग. आम्हाला बोलायलाही बरं वाटत नाही, खायलाही बरं वाटत नाही, ऐकायला तर अजिबात बरं वाटत नाही. आमची नेमकी हीच आवड इथल्या चित्रपट निर्मात्यांनी, नाट्य निर्मात्यांनी टिपली आणि संभाजी राजांचं चरित्र बदनामीच्या वळचणीला गेलं. खरं तर मोरेश्वर आत्माराम पठारे यांनी पहिलं संभाजी राजांवर नाटक लिहिलं. या नाटकामध्ये त्यांनी तुळसा नावाचं पात्र रेखाटलं. हीच तुळसा पुढे बेबंदशाहीमध्ये औंधकरांनी रेखाटली. मात्र नाटकाच्या प्रस्तावनेमध्ये औंधकर असं लिहितात की या नाटकात योजलेलं तुळसा नावाचं पात्र पूर्णपणे काल्पनिक असून तिचा इतिहासाशी वा शंभू चरित्राशी काडीमात्र संबंध नाही. पण आम्ही 3 तास नाटक बघतो, नाटकात आम्हाला प्रस्तावना वाचून दाखवली जात नाही, त्यामुळे तुळसा खरी का खोटी याचा पत्ता मला लागत नाही. पण 3 तास नाटक संपल्यावर बाहेर पडताना आम्ही सहज म्हणतो, एवढी दोघं होती 3 तास बरोबर म्हटल्यावर असणार काहीतरी दोघांचं, उगा दाखवत्यात काय.
वास्तवाच्या तळाशी, सत्याच्या मुळाशी आम्ही जात नाही आणि मग नाहक एखादी तेजोरेखा बदनामीच्या गर्तेत अडकते. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. संभाजीराजांवर अनेक चित्रपट सुद्धा आले, दूरदर्शनवर चॅनलवर दाखवले जातात. थोरातांची कमळा, मोहित्यांची मंजुळा वगैरे वगैरे हे दिसतात अजूनही. किती स्त्रीपात्र, तुळसा, गोदावरी, दुर्गा, कमळा, अनेक. तो थोरातांची कमळा नावाचा चित्रपट आधीमध्ये दूरदर्शनवर लागतो. काय दाखवलं या चित्रपटामध्ये? संभाजीराजे या थोरातांच्या कमळावर जबरदस्ती करतात आणि तो आघात सहन न झाल्यामुळे थोरातांची कमळा आत्महत्या करते. चित्रपटाच्या शेवटी पडद्यावर त्या थोरातांच्या कमळाची समाधी दाखवली, वर्ण निवेदन जोडलंय, हीच त्या थोरातांच्या कमळाची समाधी जिच्यावर संभाजीराजाने अत्याचार केले आणि ते सहन न झाल्यामुळे याच ठिकाणी थोरातांच्या कमळानं आत्महत्या केली. ती समाधी शोधायला मी पन्हाळ्यावर गेलो, समाधी शोधून काढली, इतिहासाची पानं चाळली, इतिहास संशोधक गुळवणी वैद्य यांनी त्याच्यावर चांगला प्रकाश टाकलाय आणि सगळे पुरावे तपासल्यावर असं लक्षात आलं, ही जी थोरातांच्या कमळाची समाधी दाखवली जातीये ती समाधीच थोरातांच्या कमळाची नव्हे, ती समाधी आहे सरदार यशवंतराव थोरात आणि त्यांच्या पत्नी गोंडाबाई थोरात या दोघांची. तर आम्ही म्हणलं कुठून त्या चित्रपटाच्या निर्मात्याला शोध लागला असेल, ही थोरातांच्या कमळाची समाधी, त्याच्यावर काय लिहिलंय ते बघावं तरी, आणि काय लिहिलंय ते वाचलं, आश्चर्याचा धक्का बसला. थोरातांची कमळा निधन पावल्याचं साल लिहिलं होतं 1698 साल आणि संभाजीराजांचा मृत्यू झालाय 1689 साली. म्हणजे संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 9 वर्षांनी थोरातांची कमळा मेली. मग तिच्यावर नंतर 9 वर्षांनी जबरदस्ती करायला संभाजींचं भूत गेलं होतं का? पण हा साधा प्रश्नही आम्हाला पडला नाही. गेली 350 वर्ष महाराष्ट्राच्या मातीमध्ये आमचा छावा आम्ही उघड्या डोळ्यांना बदनाम होताना बघितला, अजिबात वाटलं नाही आम्हाला. अरे त्या कल्याणच्या सुभेदाराची सून दरबारात आली तर माझा राजा कडाडला. अशीच आमची आई होती सुंदर रूपमती, आम्ही सुंदर झालो वदले छत्रपती. अरे परक्याच्या स्त्रीला सुद्धा मातेचा सन्मान देणारा राजा त्या राजाचा पुत्र आहे, असेल कसा? ज्या जिजाऊनी शिवरायांना घडवलं त्याच जिजाऊंच्या तालमीत संभाजी राजा तयार झालाय, तो असा असेल कसा?